बरायला जेवायला सगळं तुम्ही ऐका आपल्याला भरपूर सांभाळतो सर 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 तुम्ही पत्रकारात मग काय झालं काय नाही हे काय आम्हाला खाद्य आहे ना ते आमची गाडी घेऊन गेले ते तुमची गाडी घेऊन गेले काय कारण काय नाही ती खाद्य त्याच्यामध्ये त्यांनी आम्ही खाद्य सुद्धा आम्हाला सोडलं नाही पत्रकार हे काय मी ते तर म्हणते सरकार पुरवाले जेवण ना आपल्याला नाही नाही हे ना, असं आता काही जन्म नाही आम्ही आपला खाद्य घेऊन चाललो होतो आमची गाडी घेऊन गेले ते हो मी पाहिलं तर तुमची गाडी आणि तुम्हाला तुम्हाला ओढून खाली काढलं काय करणार मुंबई मला जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक आम्हाला त्रास दिला चाललाय मोठमोठ्या गाड्या अशा चालल्या फक्त आमच्या गाड्या आढळल्या चालल्या त्रास आम्हाला देतायत हे म्हणतात की गाडी गाडीमध्ये जा बाकीचे ट्रेन न जा जेवणाला पार्किंगला जागा नाही म्हणले शासन गंभीर आहे तुम्हाला चुकायला आम्हाला उपाशी मारते शासन वाट बघतं आम्ही कधी मरतो मराठे आणि हे आम्हाला खाऊ घालणार का एवढा गर्दा फक्त मराठ्यांना मारायला या ठिकाणी उभा केलेला आहे तर आम्ही मेलो तरी बहात्तर पण आता थांबणार नाही मराठे